लो लो उपस्थित सर्व आता पंचायत अशी होती की सभेच्या वेळेला बोलताना वेगळं बोलतो पण आता सगळा हा कार्यक्रम जरा उपस्थित सर्व मुख्याधक सर्व चालक आणि शिक्षक आणि भगिनीनो अभ्यंकर साहेब तुमचं प्रास्ताविक मी ऐकत होतो त्याच्यानंतर आता आपलं निवेदन ऐकलं बोलताना अभ्यंकर साहेब आपण असं म्हणाल की कार्यक्रम किती छोटा असो मोठा असो मी त्याला हो म्हणतो याच कारण कार्यक्रमाची साईज मी बघत नाही कामाची साईज बघतो छोटा असेल आणि आता तसा छोटा कार्यक्रम नाहीये जर का सगळे एकत्र केले सगळ्या संस्था सगळे मुख्याध्यापक तर चले चले मुख्या किती विद्यार्थी होतील या खोलीमध्ये किती हजारो विद्यार्थी बसलेत असं समजा आणि आयुष्यामध्ये चांगलं शिक्षक आणि चांगलं शिक्षण हे मिळालं नाही तर काय होत त्याच एक आता तुम्ही जर बोलला ना देवटी म्हणजे मशा आणि देवटा म्हणजे <laughs> अशी जे काही ड्युटी निघाले त्यांना मशारीचं महत्व कळणार नाही आणि कळलेलं नाही ही गंमत आहे मराठी भाषेची आणि मला अभिमान आहे की शिवसेनेच्या माध्यमातून पहिल्या प्रथम शिक्षक मतदारसंघातून निवडून तुम्ही सर्वांनी दिलेला आपला लोकप्रतिनिधी इकडे तिकडे काही वाहेरपणा न करता शिक्षक म्हणून विधान परिषदेत सुद्धा आणि आपल्या कामात सुद्धा एक वेगळा ठसा उमटवतोय आणि तुम्ही म्हणाला ते खरंय आणि तसंच करा तुमचा जो काही आमदारकीचा फंड आहे तो फक्त आणि फक्त शिक्षणासाठीच वापरा बाकी आता काय मी पण आमदार आहे सगळे आमदार खासदार आहेत त्यांचे फंड वापरतोच पण हे फंड विरोधी पक्षाचा आमदार किंवा खासदार म्हटल्यानंतर कशा त्यांच्या त्या मोठी आवडल्या जातात किंवा नाड्या आवडल्या जातात हे आपण वृत्तपत्रातून वाचतोय आता तर कळ म्हणजे त्यांच्यातच आपापली नसा आवडण्यास सुरू झालेल्या आजच पेपर मध्ये पाहिला असाल तुम्ही एक कोणतरी गेले बाबा मला मारलं म्हणून दिल्लीला <laughs> लाचली जी आहे ना हे ही, ही लाचली का तर तेच चांगलं जर का चांग शिक्षक मिळाला असत त्या वयामध्ये तरी परिस्थिती आली नसती आणि गेल्या वेळेला मला वाटतं मी माझ्या आजोबांचं एक उदाहरण तुम्हाला दिलं होत कारण हे तुम्हाला सांगितलं पाहिजे मागे सांगितलं असेल की शिवसेना प्रमुखांना आणि माझ्या आजोबांना दोघांनाही करता आलं दोघांनाही जवळपास सातवी मध्ये फी भरायला पैसे नाहीत म्हणून शाळा सोडावी लागली पण शाळा सुटली तरी त्यांचं शिक्षण नाही थांबलं कारण घरामध्ये संस्कार हा एक विषय असतो तो घरामध्ये जास्त असतो आपण मुलांना संस्कारित करतो संस्कार देतो म्हणजे नेमकं कर काय करतो आई वडील आपल्या मुलांना संस्कार देतात म्हणजे काय करताय की काय वया पुस्तक पाठी घेऊन नाही बसत तर स्वतःच्या वागणुकीतून एक आपण कसे वागतो तशी आपली मुलं वागत असतात आणि मग घराणेशाही म्हणते ती तशीच म्हणजे वडिलांनी एवढा घोटाळा केला तर मुलगा आणखी मोठा घोटाळा करणार तर या सगळ्या गोष्टी या येतात आणि आता नवीन आधुनिक जे काही तंत्रज्ञान तुम्ही म्हणताय कॉम्प्युटर हे आहेच म्हणजे आता माध्यम ही बदलायला लागली ला आजही शाळेमध्ये पाठी आहे की नाही मला कल्पना नाही कारण आपण सगळेजण जे माझ्या वयाचे आहेत ते पाठीवरती अक्षर गिरवत आणि बहुतेक आपली अक्षरं हे आपल्या आईने आपला हात हातात धरून गिरवून घेतलेली आहेत म्हणून तिला मातृभाषा म्हणतो आपण अई ऊ ये सगळे जे काय आहे हे सगळं तिकडनं पाठीवरती गिरून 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 आपण ही अक्षरं गिरवत मोठे झाले तेव्हा कुठे कॉम्प्युटर होता पाठीवरती अक्षर गिरून मोठी झालेली आपण माणसं पण शिक्षण म्हटल्यानंतर त्या पाठीवरती गिरून मोठे झालेल्या माणसानेच कॉम्प्युटर शोधलाय हे सुद्धा आपण मान्य केलं पाहिजे तो सुद्धा कोणी जो कॉम्प्युटरचा शोधक किंवा जनक असेल तो सुद्धा तेव्हा कुठे शिकला असेल आणि शिक्षण पद्धती ही तालानुरूप मला असं वाटतं बदलता बदलत बदल गेली पाहिजे मध्ये मी एक यांचा सोनम वागचूक त्यांचा कार्यक्रम पाहिला काय आपल्या देशामध्ये परत तेच सांगतो शिक्षण आणि शिक्षक मिळालं नाही तर चांगल्या लोकांना सुद्धा कसं देशद्रोही ठरवून तुरुंगात टाकलं जातं हे सोनम वांगचूक एक उत्तम उदाहरण आहे काय त्याचा उपयोग खरा करून घ्यायला पाहिजे ते म्हणतायत काय त्याच्याकडे दुर्लक्ष करून नको तो त्याच्या कपाळावर शिक्का मारून दिला आतमध्ये टाकून किती दिवस सडतील आतमध्ये देव जाणे पण अशी माणसं आपल्या देशात आहेत आणि त्यांनी जे सांगितलं की ते राहत ते कुठे लेह मध्ये राहतात त्यांचा जन्म तिकडे झाला गावामध्ये शाळा नव्हती आणि गावात शाळा नव्हती तर त्याचं त्यांनी काय म्हटलं की त्याचा फायदा असा झाला की माझ्या आईने मातृभाषेमध्ये अनेक गोष्टी मला शिकवल्या याचा उपयोग मला आत्ता होतोय आणि त्याचा फरक पडतो आपण जे काय म्हणतो ए फॉर ऍपल बी फॉर बॅट तर आमच्याकडे ए फॉर फॅन फॅनच नाही तर दाखवणार काय फॅनच नाही तर ही जी काय पद्धत आहे ना ही ही पद्धत थोडी नाही म्हटलं तरी कालानुरूप आणि थोडीशी विभाग पद्धतीने विभागवार ही थोडीशी बदलली गेली पाहिजे आज कॉम्प्युटरचा तो जो काही विषय आहे अनेकदा राजकारण आल्यानंतर म्हटल्यानंतर निवडणुकीच्या दिवसात आता रेवडी तर सरसकट झालेली आहे सरसकट म्हणजे दुसरा देईल तो रेवडी आणि आम्ही करतो असं आत्ताच राजकारण आहे आणि पूर्वी याही गोष्टी आपण पाहिलेल्या आहेत की आम्ही जर का जिंकलो तर आम्ही विद्यार्थ्यांना फुकट कॉम्प्युटर देऊ फुकट कॉम्प्युटर देणार कॉम्प्युटर मध्ये टाकणार काय कॉम्प्युटरमध्ये टाकणार काय म्हणजे कॉम्प्युटर दिला आम्ही टॅप वाटू टॅप वाटला हरकत नाही म्हणजे कोरी वही देणं आणि टेक्स्टबुक देणं हा फरक आहे एखाद्याला कोरी वही दिली तो वही काय करेल कदाचित पावसाळ्यात पानं पडून होड्या करून सोडू पण शकतो तो पण मध्ये लिहिणार काय आणि हे जे हा जो विषय आहे कॉम्प्युटरचा आपण सुद्धा लिहिलेले आहेत अगदी मला वाटतं दोन हजार चौदा साली असेल दोन हजार चौदा साली आपण टॅग दिले होते आता ते टॅग मध्ये काय के केलं होतं आपण तुम्हाला हे आठवत असेल की शिवसेना प्रमुखांचं एक स्वप्न होतं की मुलांच्या पाठीवरचं दप्तराचं हे कमी करणं मग अनेकदा ते त्यांच्या त्यांची व्यथा सांगायची की अरे मुलं आहेत का आहेत ओझी वाहणारी ओझ्याने वापरून जात आहेत आणि शिवाजीराव भोसलेंचं एक भाषण मी जे ऐकलं त्याच्यामध्ये त्यांनी प्रश्न विचारले उत्तर नाही आपल्याकडे छत्रपती शिवाजी महाराजांनी तोरणा जिंकला वयाच्या कितव्या वर्षी सोळा वर्षी ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी वयाच्या कितव्या वर्षी सोळा वर्षी आणि सोळाव्या वर्षी आपल्या आत्ताच्या जगातला आत्ताच्या युगातला मुलगा काय करतो त्याच्या पाठीवरती किती ओझा टाकतो तो त्या ओझाने एवढा वाकलेला असतो की तो त्याच्यातच पिसून गेलेला असतो म्हणजे ज्या वयामध्ये या छत्रपती शिवाजी महाराज असतील ज्ञानेश्वर असतील या सगळ्यांनी चमत्कार केले एक अद्भुत पराक्रम गाजवला त्या काळामध्ये आपल्या वयात आपल्या काळातली मुलं ही पिचून गेलेली आहेत मग ती उठून उभी राहणार कधी त्याच्यातनं बाहेर पडतात ते एकदम कॉम्पिटिशनच्या जगामध्ये पडतात बाहेर त्याच्यामध्ये त्यांची दमचक होते बरं पालक सुद्धा असे असतात की एवढे विषय नाही शिकला तर आपला मुलगा किंवा आपली मुलगी ही स्पर्धेत मागे पडेल त्याच्यामुळे सगळं काही हे त्याच्यावरती आपण लाडण्याचा प्रयत्न करत असतो आणि हे सगळं शिकत असताना मध्येच एखादा कोणतरी वैभव सूर्यवंशी सेंचुरी मारतो का परत झालं त्याची आई त्या मुलाला आवड आहे की नाही बॅट बॉल सगळं घेऊन पॅडविट घेऊन क्रिकेटच्या कोच खेळ आमच्या मुलाला सुद्धा वैभव सूर्यवंशी करा एखाद्याने कुस्ती खेळली कुस्ती एखाद्याने बॅडमिंटन मग ह्या सगळ्या स्पर्धेच्या युगामध्ये मूळ जे आपलं आहे ते विसरून जातो आणि मग पाठीवरच्या दत्तराचा ज्याचा उल्लेख मी मगशी केला सूर्यवाली नंतर काय झालं की टेक्नॉलॉजी या सगळ्या टेक्नॉलॉजीचा सगळ्या आपल्याला फायदा करून घेता आला पाहिजे टेक्नॉलॉजी एवढी चांगली सुधारली की दोन हजार चौदाच्या निवडणुकीच्या काळात मी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली शिवसेना मध्ये आणि तिकडे आठवीचं एक दफ्तर ठेवलेलं भरलेलं पूर्ण आणि मी प्रेसमधले असे सगळे प्रेस वाले होते त्याने एकाला बोलवलं त्यानं म्हटलं जरा हे दफ्तर उचलून दाखवले तर त्याने उचललं म्हटलं हे जड आहे म्हटलं जड आहे ना मग मी खिशातात घातला आणि एक एच डी कार्ड काढलं आणि हे उचल बोले हे काय एस डी कार्ड आहे म्हटलं सगळं दफ्तर त्याच्यामध्ये तो सगळा अभ्यासक्रम आहे तो त्या एस डी कार्डमध्ये मी टाकला होता आणि ते एसडी कार्ड आपण त्या टॅब मध्ये टाकलं म्हणजे आठवी ते दहावी दरवर्षी आपण महापालिका शाळेत सुरू केलं होतं आता सुरू आहे की मला कल्पना नाही कारण गेले तीन चार वर्ष महापालिकेचा बाप कोणी तेच कळत नाहीये महापालिकेमध्ये काय चालले लुटा लुटीच कोणाला कळत नाहीये तर आपण हो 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 आप हो ते दिलं आणि त्याच्यामध्ये सगळी शाळेची आपली अभ्यासक्रमाची पुस्तकं होती ई लर्निंग होतं त्याच्यानंतर काही प्रश्न प्रश्न पत्रिका होत्या ह्या सगळ्या गोष्टी आपण त्याच्यात दिल्या होत्या आता ई लर्निंग मध्ये मला वाटतं आभ्यंकर साहेब हे आता शक्य असेल तर बघा की काही गोष्टी ह्या अॅनिमेशन तिकडे दाखवल्या होत्या आपण सांगतो तुम्हाला सुद्धा त्याचा अनुभव असेल की एखादी गोष्ट वर्णन करून सांगितलं ते कळत नाही पण प्रत्यक्ष दाखवणं शक्य नसतं मग अॅनिमेशन मी जर का दाखवली तर ते आपल्याला मुलांना पटकन कळत अरे हा असं आहे तर ते जे काय ई लर्निंग आहे ह्याचं सुद्धा फार महत्व आहे आता ह्या टॅबलेट मधन आपण ते केलं नंतर एक मी साधारणतः दोन हजार दहा साली हे मी दहा सांगतोय कारण आता शिक्षण हा विषय हा तुम्ही चांगल्या पद्धतीने हाताळता पुढे काय काय तुमचा फंड तुम्ही वापरणार तर कुठे का वापर वापरा किंवा कुठे वापरू शकता त्याचं मी तुम्हाला उदाहरण देतोय दोन हजार दहाच्या सुमारास किंवा त्याच्या आधी आपण व्हर्च्युअल क्लासरूम सुरू केले मला कल्पना आपल्यापैकी किती जणांचे बघितले असतील व्हर्च्युअल क्लासरूम म्हणजे काय केलं माझ्या मनात असं आलं की महापालिकेच्या शाळा आपण तरी कोणी म्हटलं कुठल्या शाळेत जातो तर पालकांना कदाचित लाज वाटते की माझा मुलगा किंवा माझी मुलगी महापालिका शाळेत जाते पण आता त्याच महापालिका शाळांमध्ये आदित्यनमध्ये जो काही सगळा एक बदल केला मग त्याच्यामध्ये सगळे सीबीएसई आणि काय सी काय असतात ते आम्हाला एस एस सी माहिती पुढचं काही माहिती नाही हे सगळे बोर्ड त्याच्यामध्ये त्याचं शिक्षण सुरू केलं मराठी भाषा तर सतीचीच केली पण इतरही चार भाषांमध्ये चार पाच भाषांमध्ये आपण शालेय अभ्यासक्रम सुरू केला त्याच्यामध्ये त्याच्यामुळे कदाचित पहिल्या प्रथम महापालिका शाळांमध्ये सुद्धा ऍडमिशनसाठी या रांगा लागायला लागल्या ला ला ला। आणि पालक सांगायला लागले आमच्याकडे यायला लागले की आम्हाला महापालिकेच्या शाळेमध्ये ऍडमिशन असं तरीच येत नव्हते कोणी सगळे मोठमोठ्या शाळेमध्ये सांगत होते की आम्हाला तिकडे जरा लावा नवशील आमच्या मुलाला मुलीला ऍडमिशन पाहिजे महापालिका शाळेत ऍडमिशन पाहिजे का कारण आपण शिक्षणाचा दर्जा सुधारला महापालिका शाळेची सुद्धा चांगली डालग्रु किलेंटाला वरून आपण काय नाव ठेवलं मुंबई पब्लिक स्कूल मुंबई पब्लिक स्कूल जाऊन बघा महापालिकेमध्ये सुद्धा काही चांगले शिक्षक आहेत मग महापालिका तेव्हा आपल्याकडे होती मी आयुक्तांशी बोललो अधिकाऱ्यांशी बोललो शिक्षण अधिकाऱ्यांशी बोललो आणि त्यांना सांगितलं की तुम्ही आता आपण हा मर्यादित स्वरूपात करूया दहावीच्या विद्यार्थ्यांना तुम्ही दहावीचे जेवढे वर्ग आहेत त्याच्यात तुम्ही तुमच्या शाळांमधला प्रत्येक विषयातला एक तज्ज्ञ चांगला शिक्षक निवडा आणि एकच शिक्षक त्याला आपण एक स्टुडिओ करून दिला आणि स्टुडिओतनं तो त्या दहावीच्या विद्यार्थ्यांना तो शिकवायला लागला सगळ्यांना म्हणजे शिक्षणाचा दर्जा आपण उंचावून समान करण्याचा एक प्रयत्न केला आणि हा आण नुसता शिक्षक म्हणजे टीव्ही सुरू केल्यानंतर जसं चालतं तसं नाही तर दोन्हीकडनं संभाषण म्हणजे त्याचं शिकून झाल्यानंतर शाळेप्रमाणे तो, तो, तो शिक्षक विचारायचा या शाळेत कोणाला काही प्रश्न आहे का तर तो प्रश्न सगळ्या मुलांना ऐकायला जायचं त्याचं उत्तर सगळ्यांना ऐकायला जायचं आणि ही पद्धत मला आठवत आहे की जेव्हा त्याचं आपण उद्घाटन केलं कोणाला बोलवायचं तर डोक्यामध्ये आला नाव आलं रघुनाथ डॉक्टर रघुनाथ माशेलकर आता माशेलकर साहेबांशी बोलणार कोणता मोठी माणसं बिझी आहेत मग त्यांना फोन केला आणि त्यांना फोन करून असं सांगितलं की माशेलकर साहेब एक कार्यक्रम असा आहे तर आपण यावं अशी आमची एक इच्छा आहे तर मला त्याने सांगले की ते नाही मी येणार पण मला जरा वेळ आणि कार्यक्रम काय आहे ते दिवस आणि वेळ जरा सांगाल तर बरं होईल म्हणून माझ्या बरोबर आदेश बांदेकर होते आदेश बांदेकरना म्हटलं आधीच जरा तुम्ही प्लीज समजून सांगा आदेशने त्याला एक दोन तीन मिनटं समजून सांगितल्यानंतर आदेश म्हण अरे नाही थांबा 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 तुम्ही उद्धवजींशीच बोला म्हटलं काय झालं चिडले काय झालं तुम्ही फोन घेतला मला म्हणाले उद्धवजी तुम्ही विश्वास ठेवणार नाही जे मी आता लिहितोय ते तुम्ही करताय मी आता माझी डायरी बघणार नाही मला वेळ आणि ठिकाण सांगा मी आलो आणखी आलो तर या सगळ्या काही काही गोष्टी आहेत ना आपणच पुढे नेल्या पाहिजेत कारण हे सगळं मी आधुनिक तंत्रज्ञान तुम्हाला सांगत असताना पंधरा दिवसापूर्वी जे मी मराठवाड्यात फिरलो मराठवाड्यामध्ये तुम्हाला माहित कसं गेल्या वर्षी महाराष्ट्रभर आपत्तीच आली बट एवढा भर पाऊस पडला की यापूर्वी म्हणजे मराठवाड्यातले साधारणतः सत्तर ऐंशी नव्वद वर्षाचे शेतकरी मला सांगत होते की एवढा एवढा पाऊस आम्ही आमच्या आयुष्यात कधी पाहिला नव्हता एवढा पाऊस आला म्हणजे काही ठिकाणी नदीच्या पात्रातून पाण्याचे लोटच्या लोट जे आले ते जमिनीच वाहून गेल्या घरदार वाहून गेली जमीन वाहून गेल्या जमिनीवरचे माती वाहून गेली खडक सगळे डोटे हे सगळे वरती आले आणि मग अशा परिस्थितीत शेतकरी विचारायला लागला की खायचं काय मग त्यांना धीर देण्यासाठी जो का मी फिरलो आणि शेतकऱ्यांना मी सांगितलं तुम्ही बोला तुमचं काय म्हणणं आहे तर त्याच्यात एक महिला उभी उभी राहिली आणि उद्वेगाने बोलली सगळ्या परिस्थितीचं तिने वर्णन केलं आणि तिने सांगले की असं म्हणतात की मुलींना फुकट शिक्षण आहे पण माझ्या मुलींना तिकडे शिकवायला गेलं तर त्याच्यासाठी फी भरायला लागते आम्ही आमच्या घरामध्ये आता काय नाहीये शिकायचं कसं मला मुलीला शिकवायचं आहे माझी ती उद्वेगाने बोलवते डोळ्यात पाणी पण होतं एक राग पण होता उद्वेग पण होता शल्य पण होतं आणि मग आपण एक हे के केलं की त्या महिलेच्या मुलीच्या शिक्षणाची जबाबदारी आपण शिवसेनेने घेतली शिवसेनेने घेतली आणि मग कार्यक्रम झाल्यानंतर मी त्यांना बोलवलं म्हटलं ताई शांत व्हा आता तुम आता चिंता भेटली ना तर त्या पुढे म्हणाले साहेब हे मी केवळ माझं दुःख नाही सांगितलं मी माझ्या गावाचं सा दुःख सांगितलं अशा अनेक मुली आहेत अनेक मुलं आहेत आता अभ्यंकर साहेब तुम्ही तर मुंबईच्या शिक्षकांचा आणि तुमचा फंड तुम्ही मुंबईच्या शाळेमध्ये जेमते जो काय मिळतोय तुम्हाला तुटपुंचा तो वापरू शकताय पण केवढं मोठं आपल्या महाराष्ट्राचं जे काही शाळा आणि शिक्षण क्षेत्र आहे तिकडे लक्ष देणार कोण कारण आम्हाला वेळच नाहीये मुलांना शिकून तयार करण्याची आमची जबाबदारीच नाही आम्हाला फक्त फो पक्ष फोडायचे आमदार फोडायचे आहेत खासदार फोडायचे आहेत आम्ही टिकोजी जेव्हा खुर्चीवर बसलो तर दुनिया गेली खड्ड्यात आम्हाला काय करायचं त्याचं आणि मग तिथे तुमचा जो विषय येतो की नुसतं रेवडी रेवडी दिल्यानंतर सगळं काही विसरून आपण नको ती माणसं निवडून देतो त्याच्यापेक्षा नेमकं निवडायचं काय तांदळातून खडे निवडायचे का खड्यातून तांदूळ निवडायचे हे शिकवण्याचं काम हे तुम्ही करायला पाहिजे नाहीतर असे कार्यक्रम होत राहतील आणखी मी पण सांगेन मी पण माझा फंड देतो किती द्या किती कॉम्प्युटर देणार बरं कॉम्प्युटर दिल्यानंतर त्याला कॉम्प्युटरचा तो ऑपरेटर आणि शिक्षक असं कॉम्बिनेशन पाहिजे हे कोण शिकवणार परत तर या सगळ्या गोष्टीमध्ये हे वाटत करायचं म्हटलं तर करू शकतो आणि ते केलंच पाहिजे आणि एका गोष्टीचं मला नक्कीच समाधान आहे की कोणीतरी केलं पाहिजे म्हणण्यापेक्षा माझ्या पक्षाचा आमदार करतोय याचा मला अभिमान आहे याचा मला नक्कीच अभिमान आहे आणि हे क्षेत्र जे आहे म्हणून मी तुम्हाला म्हटलं ना की आजोबांचं जे उदाहरण गेल्या वेळेला तुम्हाला सांगितलं होतं कारण आमची जर का घराण्याची परंपरा पाहिली तर आजोबा आजोबांची आई त्यांची आजी म्हणजे सगळे असे शाळेत वेळ शिकलेले नव्हते पण विचारांनी पक्के संस्कारांनी पक्के तर एकदा शाळेतन आजोबांच्या आईना बोलवणं आलं की जर बोलायला आजच आजोबांची पुण्यतिथी तर आजोबांना आजोबांच्या आईला बोलवलं आणि त्याने शिक्षकांनी सांगितलं की हा केशव जरा अभ्यासात कच्चा आहे त्याची तयारी करून घ्यायला पाहिजे आता शिक्षक सुद्धा ते होतं ना तुमची काय होते पीटीए म्हणजे टी खरं शिक्षकावरती जी जबाबदारी असते ते शिक्षक बहुतेक पालकांवरती टाकतात तर माझ्या आजोबांच्या आईने सांगितलं त्या जर त्याची तयारी करून घ्यायला म्हणजे करायचं म्हणजे काय करायचं आम्ही शाळेमध्ये धोंडा पाठवत असतो त्याला शेंदूर फासायचं काम तुम्ही करायचं असतं <laughs> आम्हाला नाही सांगायचं आम्ही शाळेत त्याच्यासाठी पाठवतो आणि शाळेत पाठवल्यानंतर शिक्षक जर का सांगत असत असतील की याची तयारी करून घ्यावं तुम्ही कशाला आहात तर हे जे काय आहे ना पालकांनी पालकांचं पालका काम करावं चांगली शाळा चांगले चांग शिक्षक चांगले संस्कार हे पालकांनी द्यायला पाहिजे पण चांगले चांग शिक्षण आता त्याच्यात परत असं आहे की कॉम्प्युटरच्या युगामध्ये पूर्वी आता सगळ्या गमती जमती आहे प्लॅनचेट प्रकार माहिती आहे का तुम्हाला अरे बाबा सगळ्यांनाच माहिती आहे त्याच्यात असं म्हणतात की ते असं ते म्हंटल का आत्मी येतात बरोबर ना इंटरनेट काय एखादा प्रश्न विचारला की ते उत्तर मिळायचं टकटक टकटक केले तर संपूर्ण हो त्याची कुंडली येते पण ही माहिती झाली माहितीला जेव्हा अनुभवाची जोड मिळते तेव्हा त्याचं ज्ञानात रूपांतर होतं असा माझा समज आहे आता ते त्या माहितीच्या आधारावरती त्याचं ज्ञानात रूपांतर करून त्याच्या चांगल्या मूर्त्या घडवण्याचं तुमचं काम आहे आणि या कामासाठी आमच्याकडनं जे जे लागेल ज्या ज्या वेळेला लागेल ते आम्ही यथाशक्ती केल्याशिवाय राहणार नाही एवढं एकच वचन तुम्हाला देतो आणि शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र